बाई ते पाणीवाल्याला सांगून आले. नळाला काय झालं काय माहिती, 3 दिवस पाणी जे ना, भांडे घासायचे किती प्रॉब्लेम झाला. पाणी घेऊन बाहेर भांडे घासा, पाणी घेऊन बाहेरच कपडे धुवा, नळाला पाणी जेवणार आलं. 3 दिवस झाले त्याला सांगितलं, आज मी जाऊन आले, येतो का नाही काय माहिती. पंचायत झाली मी माझ्या घरात तर. आला तर बरंच आहे, नाही आला ना तर यांना सांगते तुम्हीच करा काहीतरी. हे तर म्हणे त्याला पाय म्हणे हालून बिलून पाणी येईन म्हणे. नुसतं हालल्यानंतर पाणी येतं का? आता काय भांडे पडे घासायचे येईनच नाही झालं बाई, कायच करावी काही काम मला. आता एवढे भांडे परत हे भरून बाहेर न्यायचे, बाहेरून परत घासून मध्ये आणायचे. रोजच झाले 3 दिवस वैतागलं, पायाला हात पायाला गोळे आले बाय. जाय बाहेर ये मधी, जाय बाहेर ये मधी. जाऊ दे आता ना ते आल्याशी भांडेच नाही घासेल मला, बसून राहते. येईन म्हणून त्याला नगदी पैसे द्यायला तयार आहे ना आपण, तरी यायचं पत्ता नाही. कधी यायचं काय माहिती. फोन लावला मंदिरात सांगून तुला काय जर आला तर पाठव म्हणलं पहिले माहिती, आधी मा काम करून दे. मग तो 400 घेतो ना 500 घे म्हटलं, पण मा काम कर एकदा. काय त्याचं काय होतं.
त्याला प्रॉब्लेम तर काही सापडत ना, सांगेल तो होतं. चला मध्ये जाऊन पाहावं लागेल, लय वेळ झाला. चला पाच पाच तर चाललो, पण काही सापडा ना. हो मॅडम, नळ फिटिंगवाला आहे ना मी. हा.
हो या, तुमचीच वाट पाहत होते हो मी देवासारखं.
पाठीमागून पाहत पाहत आलो मी, मला वाटलं.
हो बरं झालं तुम्ही आले, तुमचीच वाट पाहत होते मी, देवासारखी वाट पाहू राहिले माहिती का?
हा ना,
मला एवढा लय त्रास झाला हो.
लय प्रॉब्लेम झाला काय?
हा ना या ये बा.
येणार प्रॉब्लेम आहे का?
हा पाणी जेवण राहिलं. मी तुम्हाला किती फोन केले आहे का?
याला येतं वाटतंय.
नाही ना, त्याला बी नाही येत.
त्याला नाही.
दोन्ही पहा ना, खाली प्रॉब्लेम आहे का वर आहे काही कळणार नाही.
तेच पाहतो आणि पाहिल्याशिवाय कसं काय कळेल?
मला कळत नाही हो त्याच्यातलं काही. नाही तर मी आता नळ सुधरून टाकला असता मग.
जमत का तुम्हाला?
म्हणजे मी हे काम करतो का काय करतो?
मी हेच करते का तुम्ही?
आणि मग
कधीपासून?
अहो झालं 10 वर्ष पण माझा धंदा आहे.
हा का?
म्हणजे मग तुम्ही मला कसं काय फोन केला?
अहो मला फक्त ती शांता काय म्हणे, ते म्हणता काय म्हणे का आहे म्हणे एक ओळखीचा, मला वाटलं असेच आहे तुम्ही.
हां, अशीच म्हणजे कशी?
मग चालू चालू काम करणारे.
अहो दुकान आहे मोठी, 4 पोरं कामाला आहे, अशा ऑर्डर आली घर पोहोच.
हा का?
मग काय नळ तुम्ही दुकान आणणार आहे काय?
हा ते बी जाऊ दे, मला तर काय करायचं, टेम्पररी असू नाही तर कायमचं असू.
वा हे मटेरियल आम्ही विकितो बिन आणि दुरुस्त बिन करतो.
हा का?
हा,
मग मटेरियलची काही गरज नाही मग आणायची नाही का?
आणि मग काही जर वाय सर ही सर काही गेला असेल तर नाही लागायचं का?
पहा बरं मग खरं तर
तुम्ही नवरा कुठे?
कंपनी जाईल ना. त्याला जर कळलं असत काय आले अशी माणसं घरी बोलावं लागले असते. त्याला कळतच नाही, तो माझ्याकडे पाहतच नाही असा. त्याला जर बायकोकडे पाहिलं असतं, वस्तूकडे पाहिलं असतं काय आलं, त्याला काही घेणं नाही माझ्या संग.
म्हणजे बायकोकडं म्हणजे
अहो म्हणजे घरातल्या वस्तू संग काही घेणंच नाही असं. आता बायको झालं हे झालं.
नाही तुमच्याकडे पाहत नाही का?
अहो मग आता बायको घरात राहते, घरातल्या कामाकडे लक्ष दिलं पाहिजे का नाही?
काही अहो मग आता बाहेर कामाच्या नादात नसेल पाहणार ना.
हा झालं का हो?
पाहतोय मी, थांबा मॅडम, तुम्ही लय गडबड करू राहिले.
तुम्ही कधी बसून करताय काम?
काय?
म्हणजे काम कधी बसून करताय असं?
अहो सांगितलं मी 10 वर्ष म्हणून करतो.
होईल ना मग. मी काय म्हणते, इकडे पहा, इथं तर नसेल ना काही?
हं. काय? नाही नाही, पाहतो मी खाली नाही.
हा
तुम्ही सोडा ना, मला काम करायचं काय करू राहिले तुम्ही?
अहो नाही, खाली म्हणलं काही सांगत.
तुम्ही मला दाखव बरं.
हे बा, हे इथून आहे ना, इथं पाणी आधी लीक होत होता.
हं.
पाणी लीक झालं का मग बंद.
हं.
अहो असं काय करू तुम्ही? मग बंद होता होता.
अहो तुम्ही मला पुढं दाखवा,
नाही नाही,
नाही तर मग कसं काय जमत, मला काय कळून नाही राहिलं ना, तुम्ही पुढं दाखवा ना.
तुम्ही पहा ना, हे बा असं पहा, इथून इथून पाहिलं का? हे बघ येईल. हो काय असं
अहो पाहू राहिलो मी,
मी सांगते ना मग.
तुमची मला इशारे कळू राहिली म्हणून मी डेअरिंग केली.
मानावर लक्षच नाही देतो. काय बरंच नाही,
तुम्ही बोलण्यातूनच कळालं मला तुम्हाला काय म्हणायचं.
काय बरंच लक्ष नाही देत तू.
नाही
म्हणून त्यात तुम्ही तर एवढे भारी आहे. काय हे कामं करता तुम्ही?
अहो माझे दुकान आहे, करावं लागत.
दुकान बिकान द्या सगळं सोडून, मी आहे ना आता.
आपण मग मला काय म्हणायचं, तुम्ही एवढी जवान खूपसूरत, हां एवढी सुंदर असताना तुमच्याकडे कसं काय ध्यान दिलं?
सुंदर म्हणते हो. हां नवरा म्हातारा आहे,
म्हातारा आहे?
आई बापान दिला लावून लग्न, मग तुम्हाला राहणार आहे कसं तरी.
हां
पण मला ना तुमच्यासारख्या माणसाची लय अपेक्षा आहे.
हां, मग जमन का आपण?
आणि मग जमलं जातं का पण मग रोज येशाल ना?
आता रोज कसं काय यायचं काय? आता नळ बिघडला म्हणून आलो मी.
आता यायचं मग नळाच्या नंतर म्हणा, कायच्या नंतर म्हणा.
मग तुम्ही काय करायचं, एक दिवस टॉयलेटमधला, एक दिवस बेसिनमधला, एक दिवस बाथरूममधला, असे नळ.
बाथरूममध्ये आहे नळ, चला दाखवते तुम्हाला.
हां, दाखवा बरं मला.
चला मग.
येत आहे का?
हा पाणी आहे का? ऐ ग, अयो असं वाटतं.
तुम्ही नळ दाखवला आणला काय आणलं?
इकडं ऐ ग, असं वाटतं.
अहो, तुम्ही नळ दाखवला आणला ना?
नळ आहे ना मग, होईल ना नळाचं पण.
हा का?
हम्म. तुम्ही आज जाऊच नका. आज मनावर नाही ड्युटीला जाणार, थांबणार आहे.
थांबू आणि दुकान?
दुकान बिकान काहीच नाही आता.
हा का?
हम्म. असं. आह, बापरे, तुम्ही तुला जेवण या.
मग तुम्ही असं म्हातारा नवरा करून तुला
आई बाबांनी दिलं ना.
आणि मला काय माहित तावच बिघडला असेल, किती मजा मारली असेल आपण.
मी 3 दिवसापासून वाट पाहू राहिले तुमची.
हा ना, मला काय माहित तुम्ही एवढं जेवण मिळालं असेल म्हातारी की तरी एखादी.
हे बाबा, मी का म्हातारी आहे का?
नाही ना, मग पाहिलं कळलं ना.
मग आता कसं?
3 दिवस काय वाट पाहायला लावली असती.
आई ग, लय टोचत, हात सोडा ना. अहो ते पक्कड ठेवा ना तुम्ही खाली.
तुली ना, त्यात इथं जागा लय लहान आहे ना हो.
अहो, लहान जागेतच मजा येते ना मग.
बेडरूममध्ये चला ना मग.
लहान जागेतच मजा येते.
इथं बाथरूममध्ये मी तर पहिल्यांदा करू आलो बाथरूममध्ये.
मग तुम्ही कधी बाथरूमात केलं नाही का?
नाही.
अहो बाथरूममध्येच खरी मजा आहे. इथं ते शावर बंद आहे, नाही तर पाणी पडत, मग अंगावर अशी मजा येते.
हा ना, बापरे, शावर मग बाथरूममध्ये बिघडून ठेवा, बाथरूममध्ये जाऊन दुसरं.
हा एक दिवस शावरचे बटणं बंद करून ठेवते मी, तुम्ही या मग आपण बाथरूममध्ये मस्त ऐश करू.
हा आहे ना.
हम्म. मला बाथरूममध्ये लय हौस, पण माझा नवरा बाथरूमच्या अलीकडे सुद्धा येत नाही, पलीकडेच पळवतो.
नाही.
त्याला माहिती वडील बाथरूममध्ये.
बरं मग आज चाला, कोण जर आलं तर लय अवघड होईल बरं का.
एक दिवस असं घसरूनच पडलं म्हातारं.
मी काय म्हणतो, घ्या ना आवरून.
हा आवरा ना.
हं.
ऐ ग, हा अयो, हळू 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 ना प्लंबर बाबा. अरे बाबा, हे नळाची कामं रोजच करता ना तुम्ही? पण हे अशी कामं कधी केले का?
रोज पाणी सोडायचं काम करतो मी रोज.
पाणी सोडायचं?
हा, हे नळाचं बिघाड.
हा हा, बरं कसं वाटतंय आता?
लय भारी वाटतं.
बाई ग, मला तर लयच मजा आली.
मी आता आता लय खुश झालो, एवढे जेवण बाई भेटली मला.
मला तर लयच भारी वाटू राहिलं. पहिल्यांदा माझ्या जीवनात एवढा प्रसंग आला, लय भारी.
हा ना, मग आता काय येईल ना.
आता काय माझ्यासोबतच राहायचं, काय पैसे लागत
हा, नवरा गेला का लगेच फोन करत मला.
पैसे माझ्याकडून घेऊन जायचे, काय लागत असेल मग.
पैसे काय करायचं तरी, सेटिंगच आपली.
हा ना.
कसं वाटतं? हं? एकदम भारी वाटलं ना?
लय भारी.
या हळूच या. कसं काय?
लय मजा आली.
मला तर लयच भारी वाटलं.
हा ना.
आता काय म्हणतात ना?
आता कधी यायचं?
कधी म्हणजे रोजच.
रोजच.
तेवढं द्या ना आता करून.
चाल, तुम्ही जवळ या मग.
हा, मी आहेच ना. हं.
आपण दोघं करू.
हा?
इथं.
दोघांनी केलं ना आता.
ये बघ, फक्त एक नट येऊ लागला.
अरे, पाणी तर आलं. चालू झालं.
मी मुद्दामून टाइमपास केला.
हा का?
एवढे तुम्ही जेवण दिसलं म्हणून आवडून.
कोणतरी आलं वाटतं.
हा.
कोणतरी आलं.
नाही ना, थांबा ना. ऐक ऐका ना.
कोणतरी आलं, दरवाजा वाजवायला.
थोडा वेळ.
नाही नाही, थांब, मी पाहून येते, पाहून येते, पाहून येते.
लपून राहतो.
पोट्टे ना, बारीक बारीक पोट्टे लय बेकार आहे. कायम दरवाजा लागला. हो, झालं ना? निघा आता.
येऊ का?
बारीक बारीक पोरं ना ते दरवाजा.
बरं बरं, उद्या येऊ का मग?
हा, या मग बाथरूमचं नळ उघडून ठेव.
चल. हा, फोन करा बरं का.
हा, बाय.
बाय.
नळ फिटिंग वाला किती जेवायला बाई. माझ्या गळ्यात काय ते म्हातारा दिलं बांधून काय माहिती माझ्या आई बापाला. त्याला तर नाही कुठं नेता येत ना जेवणाची मजा घेता येत. आज ते एकदम फ्रेश वाटलं, मला लय भारी वाटलं आज.